यांनी दोघांनी पुन्हा स्विमिंगसाठी मला बोलून घेतलं आहे, तर मग आलो. हा काम संपवलं आहे. वाजलेत बघा किती, 3 वाजलेत. म्हटलं ठीक आहे. दोघं माझ्या मामाच्या पोरासारखे आहेत. तो बारका मोठ्याला एवढा मारतोय, तो बघा कसं पकडलाय त्यांनी, नाही त्याला ढकलणार आहे आता. बघा बघा बघा, तो मोठा काहीच करू शकत नाही, तो मार खातोय त्याचा फक्त. आज कोण नाही आहे, सर्वजण गेलेत. इकडे सकाळी लवकर जाग येतो 4 ते 5 वाजता, आणि माझं जिथे बेड आहे तिथे बरोबर विंडो आहे, 5-6ला उठावंच लागतं, तुम्ही झोपू शकत नाही जास्त वेळ. त्यांची आई आली ओरडत, सगळ्यांची आई अशीच असते वाटतं. बघा दोघं फाईट बघा किती करताय. इथं ऑलमोस्ट 6 फीट डेप्थ आहे, तिकडे कमी आहे थोडी, पण तरी पण बघा कसलीच भीती नाही. त्याचे पाय बघितलं आता दिसणार कसे काय माहिती नाही, पण त्या बारक्याचे तर पायच पोचत नाही आणि मोठ्याचे पण नाही पोचत, तरी पण किती जिद्द आहे बघा ते घेण्याची. <laughs>